एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. धर्मासाठी लढले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज म्हणतात. अहो छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस. तुम्ही म्हणता छत्रपती शिवाजी महाराज हा का कीर्तनामध्ये सांगण्याचा विषय का? अहो छत्रपती शिवाजी महाराज हा कीर्तनात सांगण्याचा विषय नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज ही कीर्तनामध्ये घेण्याचा विषय आहे महाराज. का तर छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरचे कळस. माझा राजा होऊन गेला म्हणून दारात पवित्र आहे तुळस. माझा राजा होऊन गेला म्हणून सुरक्षित राहिले सुवासिनीचं कपाळ, आणि म्हणूनच उगवली हिंदवी स्वराज्याची सकाळ महाराज. आज जर छत्रपती शिवाजी महाराज जर होऊन गेले नसते ना, आज आपल्याला हे भगवान बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तनाची परवानगी काढायला आपल्याला आताचं जे संभाजीनगर आहे, पहिल्यांदा औरंगाबाद म्हणायचे, आपल्याला बादशाकडे जावं लागलं असतं आणि बादशाला जाऊन म्हणावं लागलं असतं, बादशाजी हम आपके दरबार में आए हुए हैं. बादशाकडून परवानगी काढावं लागली असते आपल्या गावच्या सरपंचाला गावचा सप्ताह करायला. अगर आप थोड़ी सी इजाजत दे लेते हो, हम यहाँ आकर थोडासा टाळ कूट लेते हैं, असंच म्हणावं लागलं असतं ना. आपलं हिंदी शेण नाही, मराठी शेण नाही. वो उस्मान की बकरी हमारे आंगने में आके वर्डी वर्डी, मैं उसके पीछे पळ्या पळ्या तू पड्या मांदाळ लागे हो. महिला मंडळ आमच्या इकडं पातिलेला भगुलं म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात? आजी नकाला यावं ना, मला माहिती आहे भगुलच म्हणतात. <laughs> भगुल. पण जाणकार मंडळी कीर्तनासाठी उपस्थित आहे. त्या पातिल्याचा मूळ शब्द काय माहिती आहे का संस्कृत मधला बाबा? काय आहे?
बहु बहु
हा बरं, बहुगुण, मल्टी टॅलेंटेड. त्या पातिल्याचा मूळ शब्द आहे संस्कृत मधला बहुगुण, मल्टी टॅलेंटेड. त्यात सोमवारी भात करता येतो, मंगळवारी शिरा करता येतो, बुधवारी त्यात खिचडी करता येते, गुरुवारी त्यात वरण भात करता येतं, आणि रविवारी गाठून एखादा पाहुणा घरी आला, बटाटे कापून त्याची भाजी करून त्याला घालता येते, असं मला म्हणायचे. लई चॅप्टर आहेत बुवा आंतरवलीतले माणसं, काय डोक्यात आणखीन की देव झाले. पूर्वी बाबा तुमच्या काळात तुम्ही आंघोळीला वापरायचे, काय वापरायचे? पाणी घेण्यासाठी काय वापरायचे?
गंगा.
घंगाळ. त्याचा मूळ शब्द त्याला म्हणतात घंगाळ, गंगालय. आपण केलं घंगाळ, आता घंगाळा गेला, आता आल्या बादल्या, बादल्यातल्या बादल्या, ते इतक्या जणाला इतक्या बादल्या, पार लोकांचं वाटोळं झालं. तर टिकल्या नाहीत, बादल्या आहेत ना त्या शेवटी. चला मी तुम्हाला काय सांगत होतो, म्हणे पैसे तुला दिलेत, बोलावलाय तुला, ना म्हणता उभा केलंय. काय सांगत होतो? कीर्तन. हो महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्यावरती उपकार आहेत.
एकच राजा हा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्यावरती का उपकार आहेत माहिती आहे का? अहो छत्रपती शिवाजी महाराजांचं जाऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी आपल्यावरती उपकार जर कोणाचे असतील ना, आईसाहेब जिजाऊंचे आपल्यावरती उपकार आहेत महाराज. का उपकार आहेत माहिती आहे का? एवढा अनमोल किमतीचा हिरा आपल्या महाराष्ट्राला दिला ना, तर ते आईसाहेब जिजाऊंचे उपकार आहेत. मा जिजाऊने मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
हो रयतेचा राजा जाणता राजा. रयतेचा राजा रयतेचा राजा जाणता राजा. मा जिजाऊने हो मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर
शिवरायांच्या छायेखाली हो, शिवरायांच्या छायेखाली, शिवरायांच्या राज्याखाली कधीच नव्हती वान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आहेत, म्हणून धर्मासाठी लढलं पाहिजे. म्हणून धर्मासाठी लढले माझे भगवान बाबा, धर्मासाठी लढले माझे वामनभाऊ महाराज. वामन भाऊला महाराज काय कमी होतं, रिद्धी सिद्धी त्यांच्या दासी होत्या. अहो महाराज, माझ्या वामनभाऊ महाराजांच्या मुखातून जो शब्द पडायचा तो खराच ठरायचा हो. अहो महाराज, असं आम्ही ऐकलंय की टाकळी मानूरला वामनभाऊ महाराजांचा नारळी सप्ताह होता आणि एक जणाच्या दुकानासमोर मांडव येत होता आणि तो दुकानदार काय त्यांना मंडपच घालून देत नव्हता. बघा बरं का, साधू महात्म्यांच्या वाणीमध्ये काय ताकद असते बघा. वामन भाऊंचा म्हणजे स्वभाव म्हणजे एकदम थोडासा रागीट, म्हणजे वामनभाऊ महाराजांचं वरून जरी वामनभाऊ महाराज रागीट असले ना, आतमधून महाराज मऊ होते, मऊ. आणि भगवान बाबांचा स्वभाव म्हणजे कायम शांती महाराज, कायम शांती ब्रह्म, वैराग्याचं प्रतीक. तसंच महाराज दोन तीन जण आले, वामन भाऊला म्हणले, भाऊ भाऊ तो दुकानदार आम्हाला आहे ना मंडपच लावून द्यायना. म्हणले त्याला जायला रस्ता ठेवा. लक्ष देऊ नाही का इकडं आजी. दोन तीन जण भाऊला म्हणले, भाऊ तो आम्हाला मंडपच लावून द्यायना. भाऊ म्हणले त्याला जायला रस्ता ठेवा. भाऊनी म्हणायचं रस्ता ठेवा आणि त्याचं मड संकटच. सांगायचं काय, त्यांच्या वाणीत ताकद होती. आता आमच्यासारख्या महाराजांनी म्हणावं बरं त्याला जायला रस्ता ठेवा, महाराज जाईन तिथून, पण त्याला काय व्हायचं नाही. वाणीत ताकद होती महाराज.